दिसतंय ते पाहून घ्या, सवय मौनाची लावून घ्या. दिसतंय ते पाहून घ्या, सवय मौनाची लावून घ्या. नशीब तुमचं घरदार, जमीन माती आभाळ अजून आहे टिकून. रेल्वे कंपन्या विमान ऑलरेडी झालेत विकून. पुढचा नंबर शाळा कॉलेज, पुढचा नंबर शाळा कॉलेज, BSNL आणि विद्यापीठ. मजबूत भारताची अशी एक एक निखळत जाईल वीट. आज या कंपन्या आहेत, उद्या तुमचा नंबर येईल विकायला. आज या कंपन्या आहेत, उद्या तुमचा नंबर येईल विकायला. तेव्हा काय कराल? बोलू नका, देशद्रोही ठराल. बोलू नका, देशद्रोही ठराल. अशा देशद्रोही ठरण्याच्या काळात व्यक्त होणाऱ्या कवींसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करा. याच टाळ्यांच्या गजरामध्ये कविता सादर करतो. कवितेचं नाव चल दंगल समजून घेऊ. आदेश आले, अफवा आल्या, रंगेबिरंगी झेंडे आले. आदेश आले, अफवा आल्या, रंगेबिरंगी झेंडे आले. दगडासोबत धोंडे आले, कळपा कळपानं गेंडे आले. धर्मासाठी कडवे आले, मतांसाठी भडवे आले. दंगल पेटली, घर पेटले, हलक्या मेंदूचे पेटून उठले. दंगल पेटली, घर पेटले, हलक्या मेंदूचे पेटून उठले. गाड्या तुटल्या, काचा फुटल्या, यात माणसांचं मरण झालं, ब्रेकिंग न्यूजला कारण झालं. मग पत्रकार घटनेच्या खोलात गेले, घटनास्थळीचे जेलात गेले. त्यांना जामीन द्यायला आलं कोण? झेंड्यावाले का धर्मावाले? आले माय बाप आणि भाऊ. चल दंगल समजून घेऊ, खरं खोटं तपासून पाहू. हे जे काल झालं, हे जे काल झालं त्यात फक्त गरीबाचं हाल झालं. हे जे काल झालं त्यात फक्त गरीबाचं हाल झालं. मग पोलिसांना हुडकली, त्यात सगळी पोरं अडकली. मग दाखल केस, दाखल शिक्षा. मग कशाची शाळा आणि कशाची परीक्षा? मग पोलीस स्टेशनात गाड्या आला, दंगल पेटवणारा भाड्या आला. त्यांची आपापसात मिटिंग झाली, आतल्या आत सेटिंग झाली, पैशानं कोंडी फुटली, पुढाऱ्यांची पोरं सुटली. असं सगळं घडतं दंगलीच्या भोवताल. पेटवणाऱ्याची सुटतात, बाकी भाकरीसाठी मौताल. आता त्यांच्या ढुंगणावर जेलात रोज कच्चून दंडे पडतात. जेलात त्यांच्या ढुंगणावर आता रोज कच्चून दंडे पडतात. पेटवणाऱ्याची सुटली, बाकी सालोसाल सडतात. असं सगळं दंगलीमध्ये होत असतं भाऊ. चल दंगल समजून घेऊ, खरं खोटं तपासून पाहू. अरे कधी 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 सांगा सुधारणार आमची लोक? अरे कधी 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 सांगा सुधारणार आमची लोक? कधी येणार आमच्या धडावर आमचंच डोकं? अरे कधी सांगा सुधारणार आमची लोक? कधी येणार आमच्या धडावर आमचं डोकं?
खोटं नाटं सांगून तो किडे तुम्हाला पेटवतो, एक दोन बोटे दंगलीमध्ये पाठवतो. तुमच्या मेंदूची वाटणी करतात, शिवराय भीमराय छाटणी करतात, तुमच्या मेंदूची वाटणी करतात, हिंदू मुस्लिम छाटणी करतात. वाचण्यापासून दूर ठेवून नाचण्यामध्ये अडकवतात, वाचण्यापासून दूर ठेवून नाचण्यामध्ये अडकवतात. गोध्राकांड, सहानापूर आणि भीमा कोरेगावही घडवतात. पण आम्हीच साले भिकार चोट. चुकी कुणाची आहे? आम्हीच साले भिकार चोट. विसरून जातो हो भूक पोट, त्यांचं ऐकत बसतो, दंगलीत घुसतो आणि फुकटचं फसतो. आता आम्ही दंगलीत पडणं सोडलं पाहिजे, आता आम्ही दंगलीत पडणं सोडलं पाहिजे, जातीपातीला गाडलं पाहिजे, आधी पेटवणाऱ्याला झोडलं पाहिजे. शिवराय आपले, भीमराय आपले, हिंदू आपले, मुसलमान आपले, शिवराय आपले, भीमराय आपले, आपण सारे भाऊ भाऊ, आपण सारे भाऊ भाऊ. चला भारतीय नागरिक होऊ, चला भारतीय नागरिक होऊ, चला भारतीय नागरिक होऊ, संविधानाचं गाणं गाऊ. चला भारतीय नागरिक होऊ, संविधानाचं गाणं गाऊ. अत्त दीप भवसूत्र त्या तथागताचं समजून घेऊ. चला दंगलीला फुल स्टॉप देऊ, चला दंगलीला फुल स्टॉप देऊ, चला दंगलीला फुल स्टॉप देऊ.